सद्गुरू सिद्ध चैतन्य महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त महावीर जैन गौशाळा चिकलठाणा येथे चारा वाटप करण्यात आला. तर आधार वृद्धाश्रम रेणुका माता मंदिर कमानबीड बायपास येथे लिंगायत संघर्ष समितीच्या वतीने साहित्य वाटप करण्यात आले.
सद्गुरू सिद्धचैतन्य महाराज जन्मोत्सव छत्रपती संभाजीनगर येथे चंद्रकांत खैरे, बसवराज मंगरुळे यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. सद्गुरू वाढदिवसानिमित्त भगवान बाबा आश्रम येथील लहान मुलांना अन्नदान आणि वस्त्रदान करण्यात आलं. आधार वृद्धाश्रम येथे ब्लँकेटचं वाटप करून चिकलठाणा येथे गोशाळेमध्ये गायींना चारा वाटप तर जालना येथे ब्लँकेट वाटप करून महाराजांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बसवराज मंगरुळे, संगमेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष शिवा खानकुळे, उपाध्यक्ष अशोक फुलशंकर, ज्ञानेश्वर अप्पा खर्डे, संतोष अप्पा लिंभारे, राजेश कोठाळे, शिवानंद मोधे, महेश स्वामी, उमाकांत शंकरवार, अनिकेत स्वामी, सूरज स्वामी, शैलेश आप्पा आणि सर्व वीरशैव लिंगायत समाज आणि गवळी समाज यांनी अथक परिश्रम घेतले.